नमस्कार niradhar बांधवांनो, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर निरा संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. बघा, divyang Anudan Yojana, त्याचबरोबर विधवा पेन्शन योजना, श्रावणबाळ निवृत्तीवेतन पेन्शन योजना, त्याचबरोबर वृद्धापकाळ निवृत्तीवेतन पेन्शन योजना या योजनेतील सर्व लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खरंच अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. कारण की आपण समजून घेऊया की सरकारनं शासन निर्णय काढलेला आहे. आता नेमका शासन निर्णय कशाबद्दल काढलेला आहे आणि काय आहे माहिती संपूर्ण आपण बघणार आहोत. संपूर्ण जी आरसुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत आणि त्यामध्ये काय लिहिलेलं आहे, कशा प्रकारचा GR आलेला आहे, संपूर्ण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि लक्षवेधी प्रश्नोत्तरे चालू आहेत आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये पुरवण्या मागण्यासुद्धा करण्यात येत आहेत आणि या मागण्यांमध्ये दिव्यांगांच्या मागण्यासुद्धा आहेत. त्या वीस मागण्या आहेत आणि त्याबद्दल जे मागण्या आहेत, सर्वात मोठी मागणी म्हणजे की दिव्यांग बांधवांचं अनुदान वाढ, त्याचबरोबर विधवा महिलांचं अनुदान वाढ आणि शेतकरी कर्जमाफी. तर अशातच आता एक शासन निर्णय काढण्यात आलेला आहे आणि संजय गांधी निराधार योजनेमधील हा शासन निर्णय आहे. आपण तो शासन निर्णय बघून घेऊया, नेमकं त्यामध्ये काय लिहिलेलं आहे ते. बघा मित्रांनो, मी एक दोन दिवसा अगोदरच एक व्हिडिओ टाकला आहे ज्यामध्ये की वित्त विभागाकडून तो शासन निर्णय आलेला होता आणि त्यामध्ये सांगण्यात आलेलं होतं की सर्व जे केंद्र पुरस्कृत योजना आहेत त्यामधला जो निधी आहे आता एक स्वतंत्र बँक खात्यामध्ये जाणार आहे आणि तिथून थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जाणार आहे आणि हा जो निधी आहे हा वेळेवर त्यांना मिळावा यासाठीचा हा नवीन शासन निर्णय काढण्यात आलेला होता. तर आता बघा, आज जो शासन निर्णय आलेला आहे हा तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा राहणार आहे, कारण की यामध्ये तुमच्याबद्दल जी न्यू नवीन अपडेट आलेली आहे तो शासन निर्णय बघून घेऊया. तर बघा, हाच तो शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागातर्फे हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय आहे आणि S N A S P A R S H प कार्यपद्धतीच्या प्रयोजनार्थ केंद्र पुरस्कृत योजनांतर्गत सर्व अभियानांसाठी समन्वय अधिकारी तसेच एकल समन्वय यंत्रणा यांची नियुक्ती करण्याबाबत हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. काही संदर्भ इथं दिलेले आहेत आणि या संदर्भानुसारच हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. तुम्ही बघू शकता, केंद्र शासन व राज्य शासन या दोन्ही स्तरावरील रोख व्यवस्थापनामध्ये अधिक प्रा परिणामकारिता साधण्यासाठी सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणाली, राज्याची एकात्मिक वित्तीय व्यवस्थापन माहिती प्रणाली आणि भारतीय रिझर्व्ह बँकेची ई कुबेर प्रणाली यांच्या एकात्मिक रचनेच्या माध्यमातून केंद्र पुरस्कृत योजनांचा निधी वितरित करण्यासाठी S N A S P A R S H समायोजित प्रणाली एकीकृत शीघ्र हस्तांतरण real time system of integrated quick transfer ही निधी प्रवाह कार्यपद्धती प्रस्तावित करण्याचा निर्णय भारत सरकारच्या वित्त मंत्रालयाच्या व्यय विभागाने संदर्भ क्रमांक चार येथील आदेशान्वये घेतलेला आहे. तर बघा, हा इथं सुद्धा सांगितलेलं आहे त्यांनी की भारत सरकारचा वित्त मंत्रालय जे आहे, वित्त विभाग जे आहे, त्यांच्याकडून हा शासन निर्णय काढण्यात आलेला होता. या अगोदर मी तुम्हाला एका व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेला आहे आणि हा आता राबवण्यासाठी सामाजिक न्याय व सहाय्य विशेष सहाय्य विभागातर्फे सुद्धा आता शासन निर्णय काढलेला काढण्यात आलेला आहे आणि तो म्हणजे संजय गांधी निराधार योजनेसंदर्भात. पुढे बघूया काय लिहिलेलं आहे. भारत सरकारच्या वित्त मंत्रालयाच्या व्यय विभागाने संदर्भ क्रमांक पाच येथील कार्यालयीन ज्ञापनान्वये S N A S P A R S H अंतर्गत अंमलबजावणीसाठी अतिरिक्त बावीस योजना आणि दहा राज्य यांची नव्याने अंतर्भाव करण्यात आलेला आहे. नव्याने समाविष्ट करण्यात आलेल्या दहा राज्यांमध्ये महाराष्ट्र राज्याचा देखील समावेश आहे. भारत सरकारच्या वित्त मंत्रालयाच्या व्यय विभागाच्या निर्देशांश अनुसरून S N A S P A R S H अंतर्गत केंद्र पुरस्कृत योजनांच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने राज्य शासनाच्या संबंधित विभागाने भारतीय रिझर्व्ह बँकमध्ये संलग्नित योजनानिहाय स्वतंत्र आहरण खाते उघडणे अनिवार्य आहे. त्यासाठी वित्त विभागाने संदर्भ क्रमांक चार येथील शासन निर्णयान्वये महाराष्ट्रात अंमलबजावणी करण्यात येत असलेल्या सव्वीस केंद्र पुरस्कृत योजनांतर्गत एकूण एकोणसत्तर राज्य संलग्नित योजनांसाठी भारतीय रिझर्व्ह बँक येथे प्रत्येकी एक स्वतंत्र आहरण खाते उघडण्यास मान्यता प्रदान केली असून संदर्भ क्रमांक आठ येथील परिपत्रकान्वये सदर बँक खाते उघडण्यासाठी अनुसरावयाची कार्यपद्धती निश्चित केली आहे. उपरोक्तप्रमाणे मान्यता प्रदान करण्यात आलेल्या एकूण सव्वीस केंद्र पुरस्कृत योजनांपैकी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांकरिता, बघा, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागांतर्गत राबवण्यात येणाऱ्या योजनांकरिता म्हणजे आता या सामाजिक न्याय व विशेष विभागामध्ये आपली संजय गांधी निराधार योजनासुद्धा येते आणि त्यामध्ये केंद्र पुरस्कृत योजनासुद्धा आहेत. तर बघा, वित्त विभागाने सदर बँक खाते उघडण्यासाठी अनुसरावयाच्या कार्यपद्धती विचारात घेऊन समाज कल्याण आयुक्तालय स्तर ई स्तरावर S N A S P A R S H कार्यपद्धतीच्या प्रयोजनार्थ प्रत्येक राज्य संलग्नित योजनेसाठी समन्वयन अधिकारी तसेच एकल समन्वयन यंत्रणा यांची नियुक्ती करण्याची बाब शासनाच्या विचारी विचाराधीन होती. त्यास अनुसरून शासन खालीलप्रमाणे निर्णय घेत आहे.
तर बघा, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनानिहाय S N A S P A R S H या कार्यपद्धतीच्या प्रयोजनार्थ पुढीलप्रमाणे राज्य संलग्नित योजनानिहाय समन्वयन अधिकारी तसेच एकल समन्वयन यंत्रणा यांची नियुक्ती करण्यात येत आहे. तर हे सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागामार्फत सांगण्यात आलेलं आहे, शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही काय काय यामध्ये आलेलं आहे. Government of India post matric scholarships, pre matric scholarship, त्याचबरोबर इतरही यामध्ये योजना आहेत. आणि प्रधानमंत्री अनुसूचित अभ्युदय योजना आहे, नॅशनल ॲक्शन प्लॅन ह्यासुद्धा योजना आहेत. आणि इथं बघा खाली तुम्ही Indira Gandhi national old age pension scheme तुम्ही बघू शकता. Indira Gandhi old age pension scheme म्हणजे इंदिरा गांधी वृद्धापकाळ पेन्शन योजना याला आपण म्हणतो, हे आहे. त्याचबरोबर Indira Gandhi national disability pension योजना म्हणजेच की इंदिरा गांधी दिव्यांग पेन्शन योजना योजना यासाठी सुद्धा नवीन खातं काढण्यात येणार आहे. नवीन जे केंद्र पुरस्कृत योजना आहे यासाठी जे त्यांना लवकरात लवकर केंद्राचा निधी मिळावा यासाठी स्वतंत्र बँक खातं काढण्यात येत आहे. आता ह्या दोन योजना यासाठी आलेला आहे. त्याचबरोबर आहे नॅशनल फॅमिली बेनिफिट स्कीम आहे. त्याचबरोबर हे आहे नॅशनल फॅमिली बेनिफिट स्कीम म्हणजेच की स निराधार योजना ज्या आहेत ते आहे. तुम्ही बघू शकता इथं as assistant to the families below below poverty line म्हणजेच की खाली गरिबी खालील जे लोक आहेत त्यांच्यासाठीच म्हणजेच की सर्व निराधारांसाठी सुद्धा एक स्वतंत्र बँक खातं उघडण्यात येणार आहे. त्याचबरोबर खाली बघू शकता तुम्ही Indira Gandhi national widows pension scheme म्हणजेच की Indira Gandhi national widow scheme म्हणजे इंदिरा गांधी जे विधवा पेन्शन स्कीम आहे त्यासाठी सुद्धा हे स्वतंत्र योजना बँक खातं काढण्यात येणार आहे. आणि यासाठी अधिकारीसुद्धा नेमलेले आहेत, समन्वयन अधिकारी नेमलेले आहेत. त्याचबरोबर एकल समन्वय यंत्रणासुद्धा राबवण्यात येणार आहे. खाली बघा काय लिहिलेलं आहे, समन्वयन अधिकारी हे त्यांच्या अधीनस्थ असलेल्या कार्य कार्यसनामार्फत राबवल्या जाणाऱ्या केंद्र पुरस्कृत योजना सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणाली S N A S P A R S H मार्फत राबवण्याच्या दृष्टीने समन्वयकाचे काम करतील. तर एकल समन्वयन यंत्रणा केंद्र शासन तसेच राज्य शासन यांच्यामार्फत केंद्र पुरस्कृत योजनांची सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीवर S N A S P A R S H मार्फत अंमलबजावणी करण्याकरिता निर्गमित केलेल्या सूचना व सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या केंद्र पुरस्कृत योजनांच्या मार्गदर्शक सूचना विचारात घेऊन एकल समन्वयन यंत्रणा यांनी आवश्यकतेनुसार तात्काळ कार्य कार्यवाही करावी.
तर अशा प्रकारचे हे शासन निर्णय आलेला आहे आणि याचे काटेकोरपणे पालन करावे असे सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे एकूण काय तर तुमच्यासाठी स्वतंत्र बँक योजना निहाय बँक खाते उघडण्यात येणार आहे. केंद्र शासनाचा जो निधी आहे तो तुम्हाला सर्वात लवकर लवकरात लवकर मिळावा यासाठी हा शासन निर्णय काढलेला आहे आणि हा विशेषतः सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने काढण्यात आलेला आहे. म्हणजे आता मी जे सांगितलं स्कीम त्यामध्ये सर्व आलेले सर्व निराधारांसाठी हा जो शासन निर्णय हा काढण्यात आलेला आहे. आता तुमचे पैसे जो आहे, तुमचा जो महिना आहे तो वेळेवर तुम्हाला मिळणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.